श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. गुरुवारी फक्त एवढंच काम करा ज्यामुळे घरात एवढा पैसा येईल की सांभाळणंही कठीण होईल. हो, अगदी खरं ऐकलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. माता लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा पाठ, व्रत, वैकल्य, उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपणावरती राहील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्या येऊ नये म्हणून आपण सर्वजण देवीची आराधना आणि पूजा करत असतो. का तर देवी आपल्यावरती प्रसन्न व्हावी आणि प्रत्येक संकटातून, समस्येतून आपल्याला बाहेर काढेल यासाठी तुम्ही पूजा करत असाल, देवी तुमच्या घरात वास करते. मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही माता लक्ष्मीला पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते, पण तुमच्याच काही चुकांमुळे, तुमच्या काही वाईट कर्मांमुळे ती परत घरातनं निघून जाते. कारण त्यावेळी अनेकदा लोक चुका करतात, माता लक्ष्मीचा आदर करत नाहीत. असे अनेक लोक आहेत, त्यांच्या घरी माता लक्ष्मी देवी राहते, त्यांच्या घरी कशाचीच कमी नसते. धन दौलत, पैसा, जमीन जुमला, त्याचप्रमाणे वैभव वैभव सर्व काही असतं, पण त्यांना त्याची जाणीव होत नसेल आणि ते स्वतः ती लक्ष्मी मातेचा अपमान करून तिला परत पाठवतात. असो, गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल, भरभरून आपल्याला आशीर्वाद देईल आणि अखंड आपल्या घरी वास करेल, हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय दिवस आहे आणि हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असा आहे. माता लक्ष्मीची पूजा केल्यास सुख, समृद्धी, समाधान, आनंद प्राप्त होतो आणि सर्व प्रकारचे अडथळे हळूहळू दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये माता लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरी सदैव राहते.
आणि स्थिर रूपाने वासही करते. यासाठी तुम्हाला मी आज काही उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. त्यासाठी बुधवारीच पूर्ण घर स्वच्छ करून हळद, खडे मीठ, थोडेसे गोमूत्र, गंगाजल टाकून फरशी पुसून घ्यावी. गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये, फक्त झाडू मारावा. गुरुवारच्या दिवशी फरशी पुसण्याला सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव फरशी पुसावी लागली तर त्यामध्ये मीठ अजिबात घालू नये. माता लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम माता लक्ष्मी देवीची पूजा करावी आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सुक्तम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. धनसंचय करण्यासाठी माता लक्ष्मीच्या अनेक पाठांमुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपायही मानला जातो. यासोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते, अशी ही शास्त्रात मान्यता आहे. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत. तसेच गुरुवारच्या दिवशी कोणाचा अपमानही करू नये, कोणाला कटू वचनाने दुखवू नये. घरातील लक्ष्मीरूपी स्त्रीचा अपमान कधीही करू नका. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकार्य आटपून घर स्वच्छ करावे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा आराधना करावी. त्याचप्रमाणे आपण खालील पुढील उपायही पाहूया. एक नंबर, गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाचे रुमालामध्ये ठेवा. हळदीने रंगवलेले तांदूळ, नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा. हळदीने रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते. आता हळदीने रंगवायचं म्हणजे काय करायचं, तर एका बाउलमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडं पाणी किंवा गंगाजल टाका आणि त्याची घट्ट पेस्ट करा आणि त्यामध्ये तुम्ही हे बुडवून एक रुपयाचं नाणं तुम्ही एकदम पिवळं हळदीने रंगवू शकता. दोन नंबर, धनप्राप्तीसाठी रोज माता लक्ष्मीची पूजा करावी. लक्ष्मी मातेला एक लवंग अर्पण करा, त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. लक्ष्मी मातेला लवंग अतिशय प्रिय आहे. तीन नंबर, अकरा कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगवून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा, त्यामुळे घरात धन येत राहते. पहा, जर अकराही कवड्या जर पिवळ्या जर भेटल्या तर अतिशय उत्तम, पिवळ्या नाही भेटल्या काही हरकत नाही, थोडीशी हळद घ्या, हळदीमध्ये थोडंसं पाणी टाका आणि ह्या पिवळ्या करून तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही पैसे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं धन ठेवता त्या ठिकाणी त्याची एक पोटली करून तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. चार नंबर, रात्री दहा नंतर सर्व कामे संपवून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं. समोर नऊ दिवे लावावेत. हे दिवे पूजा करताना विझले नाही पाहिजेत याचीही काळजी निश्चित घ्या. लाल रंगाचे तांदूळ घ्या. लाल रंगाचे तांदूळ म्हणजे थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि ते लाल कुंक जे काही तुम्ही कुंकू टाकून जे पेस्ट बनवलेली आहे ती का तांदळाला हाताने चोळायची आणि ते तांदूळ थोडंसं सुकून द्यायचं. याला लाल तांदूळ असं म्हटलं जातं. त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची मनोभावे पूजा करा. हा उपाय पौर्णिमेला केल्याने धनलाभ निश्चित होतो. पाच नंबर, प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावे आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप, दीप, अगरबत्ती लावावी. हा उपाय केल्याने घरात बरकत येते. सहा, सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करावे. ही फुले लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत आणि माता लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणी ते अर्पण करा. असे केल्याने घरात सुख, समृद्धी, समाधान नांदेल आणि प्रगतीचे मार्ग सुखकर होतील अशीही मान्यता आहे. सात, माता लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या. यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंग टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा आपणास प्राप्त होते. जर भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तरी काही हरकत नाही, जो भेटेल तो घ्या. घरातील नकारात्मक शक्तींचा यामुळे नाश होतो. माता लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी हा सर्वात सोपा आणि प्रभावी असा उपाय आहे. आठ, माता लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी माता लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तूंसोबत ठेवाव्यात आणि मग ते एखाद्या विवाहित महिलेला द्यावेत. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असेही मानले जातं. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. नऊ, जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनवलेले श्रीयंत्र स्थापित करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात ते स्थापित करा आणि दररोज त्याची पूजा करा. हा उपाय केल्याने पैशाचा मार्ग निश्चित मोकळा होतो आणि प्रत्येक महिलेला हे वाटतच असतं की घर धनधान्य, पैसा, पाणी याने संपन्न असावं. त्यासाठी तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. दहा नंबर, लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकला नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजाचे बी एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. याचेही परिणाम खूप छान असे तुम्हाला पाहायला भेटतील. पहा, प्रत्येक सेवा करतो, प्रत्येक उपाय करतो, पण ताई काही इफेक्ट जाणवत नाही.
हे पहा, तूप खाल्लं तर लगेच रूप येत नाही, त्याला वेळ लागतो. तसंच कोणताही उपाय जर केला तरी पण त्याची प्रचिती यायला निश्चित वेळ लागतो. प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे नशीब, प्रत्येकाचे जे काही काम करण्याचे स्पीड आहे, जे काही एफर्ट्स घेण्याचे त्याची प्रयत्न प्रयत्न आहेत, त्यावरती त्याचं जे काही फळ मिळायचे ते मिळत असतं. भलेही एखाद्याला फळ आठ दिवसात मिळेल, काहींना पंधरा दिवस लागतील, काहींना महिना लागेल, काहींना दोन महिने लागतील, परंतु त्याचं फळ निश्चित मिळतं. स्वामी नेहमी म्हणते की प्रत्येक गोष्टीला तुझी वेळ यावी लागते. ज्यावेळेस तुझी वेळ येईल त्यावेळेस स्वामी भरभरून देईल आणि त्यावेळेस इतकं देईल की आपली झोळीही रिकामी पडेल. म्हणून कोणताही उपाय करताना कधीही मनामध्ये फळाची आशा ठेवू नका. फळ देणारा ही स्वामी आई आहे आणि ती नेहमीच भरभरून देणार आहे. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, विश्वास ठेवा, संयमाने वागा. प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळणारच आहे, फक्त आपली वेळ येणं गरजेचं आहे. अकरा नंबर, बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये किंवा उसने पैसे देऊ नये. या दिवशी दिलेले कर्ज लवकर परत मिळत नाही. खर्च देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसांची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज देऊ नका. परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केलेच पाहिजेत. त्याचप्रमाणे पहा, उपाय करताय, सेवा करताय, मग तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही. हातावर हात देऊन जरी बसलं तरीही पैसा येईल असं नाही. आपण जे उपाय करतोय, सेवा करतोय, त्याबरोबरच आपल्याला कष्टही करावं लागणार आहे. आपल्या कामाचं स्पीड दहा पटीने नाही तर शंभर पटीने वाढवावं लागणार आहे. त्या आपण जर आपल्या कामाचं स्पीड वाढवलं तरच स्वामी त्या कामामध्ये आपल्याला यश देणार आहे आणि फक्त आपले जे मार्ग आहे ते मार्ग सुफल संपूर्ण करण्यासाठी स्वामी आपल्याला साथ देणार आहे. बारा, दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा किंवा कलावा तुम्ही वापरू शकता. तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे. असा दिवा लावल्याने घरात धनाची आवक वाढते आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वादही आपल्याला मिळतो. तेरा, खूप प्रयत्न करूनही पैशाची चणचण संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच भोजन करावे. यामुळे पैशासाठी नवीन मार्ग तयार होतील. चौदा, रोज महालक्ष्मी मातेचा ओम श्री महालक्ष्मीये नमः, ओम श्री महालक्ष्मीये नमः, ओम श्री महालक्ष्मीये नमः या मंत्राची एकशे आठ मण्यांची एक जपमाळ नेहमी घ्यावी. सहा महिने तुम्ही हा उपाय करून पहा, निश्चित तुम्हाला अनुभव खूप छान असा येईल. पंधरा, दुकानात, ऑफिसमध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक कृष्णाची तसबीर किंवा मूर्ती किंवा फोटो लावल्यामुळे तुमची जी काही उधारी आहे ती लवकर वसूल होण्यास मदत होते.
सोळा. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे, ते अधिक लाभदायी किंवा फलदायी ठरते. फक्त पाणी अर्पण करण्यापेक्षा ह्या वस्तूही तुम्ही ॲड करू शकता. सतरा. ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पूजा केली जाते, महादेवांची पूजा केली जाते, देवता, साधू, गुरांचा सन्मान होतो, सॉरी गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये निरंतर पैशाची आवक होत राहते. अठरा. जी स्त्री नियमितपणे गोग्रास गाईस गाईस घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते, तिच्यावरती लक्ष्मी मातेची कृपा ही सदैव राहते. एकोणीस. आर्थिक वृद्धी होण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे, हे अतिशय शुभ मानले जाते. वीस. नवीन केरसुनी किंवा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. यामुळेही आपल्या घरात पैशाची आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढते. पहा, पैसा सर्वांनाच हवा असतो. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना मात्र रात्रंदिवस राबूनही, कष्ट करूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी वरील उपायांचे पालन केल्याने, नियमांचे पालन केल्याने तुमच्या परिवारावर, घरात लक्ष्मी मातेची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. पहा, प्रत्येकच उपाय प्रत्येकाने करावा असं काही नाही. तुम्हाला जे उपाय करणं शक्य आहे त्यातील एक जरी उपाय केला तरीही चालेल. कसं असतं, प्रत्येक उपाय करणं एवढं शक्य नसतं. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला जे प्रॉब्लेम आहे त्यानुसार तुम्ही उपाय करू शकता. निश्चित तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.